Disha Salian मृत्यू प्रकरणाला नवं वळण लागलं आहे. मालवण पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमधून दिशाने आत्महत्याच केल्याचं समोर आलं आहे. Disha Salian आर्थिक बाबींमुळे अडचणीत होती. वडिलांच्या विवाहबाह्य संबंधामुळे दिशा पैसे देऊन वैतागली होती. दिशाने वडिलाच्या विवाहबाह्य संबंधाबाबत मित्रांनाही सांगितले होते. या सगळ्या गोष्टीमुळे दिशा तणावात होती. त्यातूनच तिने टोकाचे पाऊल उचलल्याचं मालवण पोलिसांनी म्हटले आहे. मालवण पोलिसांनी दाखल केलेल्या पहिल्या क्लोजर रिपोर्टमध्ये आर्थिक अडचणीतून आत्महत्या केल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. 2 प्रोजेक्ट हातातून गेल्याने आणि वडील वारंवार पैसे मागत असल्याने तणावातून दिशाने आत्महत्या केल्याचा निष्कर्ष मालवण पोलिसांनी क्लोजर रिपोर्टमध्ये नोंदवला आहे. पोलिसांनी 4 जून 2021 रोजी या प्रकरणातील क्लोजर रिपोर्ट दिशाच्या वडिलांनाही दाखवला होता, असेही समजते. दिशाचा प्रियकर रोहन राय, तिचे मित्र, आई वडिलांचे जबाब नोंदवल्यानंतर मालवण पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट तयार केला होता. या रिपोर्टमुळे मात्र दिशा सालियनचे वडील मात्र चांगलेच अडचणीत येऊ शकतात, कारण त्यांनी Disha Salian हिच्या हत्येचा तपास पुन्हा नव्याने करण्यात यावा अशी कोर्टात याचिका दाखल केली आहे.